सराईत घरपोड्या करणारा आरोपी जेरबंद. विटा व आटपाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील घरफोड्या करणाऱ्या गुन्हेगारास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने जेरबंद केले. अण्णा दौलुशा पवार राहणार आटपाडी असे त्याचे नाव आहे. त्याच्याकडून सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. संशयित पवार हात दागिने विक्रीच्या तयारीत आहे. त्यानुसार साखर त्यानुसार त्याला ताब्यात घेण्यात आले असून त्या चौकशीत आटपाडी आणि विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीत त्याने घरफोडी करून दागिने चोरल्याची कबुली दिली. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन, अमोल लोहार, संकेत मगदूम, बाबासाहेब माने, सुनील जाधव आदींच्या पथकाने ही कारवाई केली.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.